ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प पहिले भाग 8वा. गुरूंचा अनुग्रह झाल्यावर म्हणजे गुरुनं मंत्रोपदेश दिल्यावर त्या मंत्राचा जप करावा. हा मंत्र म्हणजे मी कोण ह्याचं उत्तर सोहम हे होय. सोहम याचा अर्थ तो मीच आहे, म्हणजे परमेश्वर तो मीच आहे असा आहे. या मंत्राचा अर्थ ध्यानात घेऊन श्रद्धेनं जप चालू ठेवला पाहिजे. संसारातील कोणत्याही व्यवहाराआड हा जप येणार नाही. या जपाचा अर्थयुक्त निदिध्यास यालाच कोणी अभ्यास असेही म्हणतात. नंतर श्री म्हणाले, सोहमचं अर्थयुक्त अखंड अनुसंधान ठेवल्यामुळं विश्वाकडे साधकाला अलिप्तपणे पाहता येऊ लागतं. अगदी देहपतनाच्या वेळीही कसलंही भय न बाळगता एकत्वात विलीन होता येतं. श्रींनी नंतर टाळूच्या इथं हात लावून येथे स्थिर झाले की कसले भय असं सांगितलं. तदनंतर श्री म्हणाले, जैसा निर्वातीचा दीपू सर्वथा नेणे कंपू, तैसा स्थिरबुद्धी स्वस्वरूपू योगयुक्त. वारा नसलेल्या ठिकाणचा दिवा कसा शांत तेवत असतो, त्याचप्रमाणे अखंड सोहम अनुसंधानानं स्वस्वरूपाच्या ठाई बुद्धी अगदी स्थिर होऊन जाते. सोहम अनुसंधानानं बुद्धी अगदी स्थिर होऊन वृत्तीही अगदी शांत ठेवणं शक्य होतं. सर्वच कर्मात व्यवहारात एक प्रकारची अलिप्तता आपोआपच येते. नंतर श्रींनी मामांना प्रसाद देऊन आशीर्वाद दिला. मामांनी श्रींना त्यांची पाद्यपूजा करण्याची इच्छा प्रदर्शित केली. त्यावर श्रींनी होकार दिला, पण फक्त ह्याच वेळी एकदाच, नंतर असे नको असं ते म्हणाले.
नंतर मामांनी सौंसह श्री गुरूंची पाद्यपूजा केली. दोघांनी आरतीसुद्धा केली. दुपारी श्रींच्या सान्निध्यात मामा असताना श्रींनी त्यांना श्री ज्ञानेश्वर महाराजांनी सर्व संप्रदायाचा मागोवा घेऊन कसा सुरेख समन्वय साधला आहे ते समजावून दिलं. नंतर श्री स्वामी म्हणाले, काही पंडित लोक नसती काथ्याकूट करून आपापल्यापरी काहीही शोध बोध लावत आपण आपला अनुभव घट्ट धरून अद्वैतरूप आनंदरसात डुंबावे. अनुभवाशिवाय उगाच वावगी बडबड आपल्याला नको. कोणताही संप्रदाय एकच सद्वस्तू दाखवणार, मग आपला सोहम भाव काय वाईट? वस्तू शोधू जाता वस्तूची झाला, मग काय पाहिजे हो त्याला? माझ्या सद्गुरूंनी जे अनुभवलं व मला सांगितलं तेच मी तुम्हास दिलं. स्वतः अनुभव घ्यावा. अनुभवी लोक पाठीशी असले की चुकावयाला होत नाही आणि निर्णय कायम राहून अचूक ठिकाणी जाता येतं. जाण्याचा प्रयत्न मात्र थोडाफार तरी साधकानं सांगितलेल्या मार्गानं केला पाहिजे. मी तसा केला, तुम्हीही तसाच करा. तुमचे मित्र श्रीयुत गोडसे, श्रीयुत अंबिये ह्यांनाही हेच सांगा आणि समजावून द्या. नंतर श्री मामांसह अंगणात जाऊन बसले. येताना मामांनी त्यांच्या खडावा जवळ घेऊन नमस्कार केला आणि नंतर त्यांच्यासमोर ठेवल्या. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.